भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा
या चर्चा बैठकमध्ये सृष्टी निर्माते, जगाचे विधाते, स्वयं शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे अंधश्रद्धेतून, वाईट व्यसनातून मुक्त करणारे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे बाबांच्या भगवत प्राप्तीकरिता सुख दुःखामध्ये सहकार्य करणाऱ्या आमच्या मातोश्री वाराणसी आहे जुमदेवजी टुबरीकर ह्या सुद्धा उपस्थित आहेत. आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरचे अध्यक्ष श्रीमाननीय राजूजी मदनकर साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत. साहेबाला माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक तथा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरचे श्रीमाननीय मनोजी देशमुख उपाध्यक्ष साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत. साहेबाला माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरचे सहसचिव कोषाध्यक्ष श्रीमाननीय प्रवीणजी उराडे साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत. साहेबाला माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरचे संचालक श्रीमाननीय टीकारामजी भेंडारकर साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत. साहेबाला माझा नमस्कार. त्याचप्रमाणे बाहेरगावून आलेले मार्गदर्शक राजकारणी पारवेजी आणि मोडकजी हे आलेले होते, निघून गेले, हे सुद्धा उपस्थित होते. तरी आदरणीय मी मंचाचे मी मंचाचे मी नमस्कार करतो. त्याचप्रमाणे या भव्य चर्चा बैठकमध्ये उपस्थित माझे सेवक बांधव, सेविका, बालसेवक, बालसेविका या सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, आतापर्यंत प्रत्येकाने आपापल्या माध्यमातून अनुभव सांगितलेला आहे. मी माझ्या एक माझ्या परिवारातील सुद्धा एक अनुभव सांगतोय.
मी या मार्गामध्ये अठरा बारा दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये या मार्गाशी जुळलो आणि पंचवीस एक एकोणीसशे शहाण्णव ला माझे त्यागाचे कार्य त्यागाचे हवन कार्य संपन्न झाले. त्या दिवसापासून मी कदापि मी मागे हटलो नाही. मी आजही मी समोर चैतन्य रूपी विचार समोर ठेवून मी कार्य करत आहे. मित्रांनो, माझ्या आई मार्गात येण्याचे कारण म्हणजे माझ्या आईच्या मागे भूतबाधा लागलेली होती. त्या अनुसार त्या अनुषंगानं मी वैद्यवाण्याचा पुष्कळ काही उपचार केला, नाना तऱ्हेचे उपचार केला, पण कुठंच माझ्या आईला योग मिळायचं मिळत नव्हतं. एक दिवस मी पंधरा वर्षाच्या असताना एका वैद्याला मी माझ्या घरी आणलं. त्यांनी रात्रीच्या बारा एक वाजेपर्यंत माझ्या आईच्या अंगातील जे पीडा होती तो काढण्याचा प्रयत्न केला. तर काढत असताना माझ्या आईला तो हाताला खूप मारायचा. त्याची एक काटेरीसारखी एक काडी होती, त्या काडीनं खूप मारायचा. मी त्या वै त्या वैद्याला म्हणलो होतो का तू मारासाठी तुला थोडी आणलंय, तुला माझ्या आईच्या शरीरामध्ये जो काही आहे त्याला मी तुला काढासाठी आणलो, तुला मारासाठी नाही आणलो. मारायचे नाही म्हणला, खबरदार, नाही तर मला तुला इथंच मी येथून खतम करून टाकीन, मला तुला तुझ्या गावापर्यंत मी पोहोचवणार नाही, तू एवढा नको समजू म्हणला. काढायच्या तर चांगल्या पद्धतीने माझ्या आईच्या अंगातील जो काही विकार असेल तो चांगल्या पद्धतीने काढ, मारून मारून काढत असेल तर मला मान्य नाही आहे म्हणला. कारण का माझ्या आईनं मला जन्माला घातलं, तुझ्या माझ्या नजरेसामने तुला मी मारू देणार नाही. कारण की माझी आई एक अडाणी होती आणि माझा वडील सुद्धा मुका आहे, जन्मतच मुका आहे. आज त्याची वय ब्याऐंशी वर्षाची आहे. मी कदापि विसरत नाही माझ्या आई वडिलाला, कारण का माझ्या आई वडिलापासून मला दुनिया भेटली, त्याचे उपकार मी फेडू शकत नाही. म्हणून मी आई वडिलाला कदापि विसरत नाही. बाकी विसरत असतील ते मला मान्य, मला माहिती नाही, पण मी विसरणार नाही. जे असतील ते आपल्यासाठी जन्म देणारे आई वडील आहे आणि त्याच्या पोटी एक पुत्र रत्न मी जन्माला आलो, हे माझे भाग्य समजतो. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्यासारखे मला गुरु मिळाले, त्याच्यापेक्षा महाभाग्य समजतोय. आणि माझ्या पोटी एक पुत्र जन्माला आला, तो इथं I T I करतो इलेक्ट्रिशियन, तो सुद्धा माझ्यासोबत एकशे तीस किलोमीटर वरून मोटरसायकल मी या ठिकाणी कार्यक्रमाला आलो, भंडाऱ्यावरून. माणसामध्ये आवड पाहिजे, आवड, जिज्ञासा पाहिजे आपल्यामध्ये. कामं तर भरपूर आहेत आपल्या जीवनामध्ये, काम आहे जीवनामध्ये संपू नाही शकत इतकं, पण परमेश्वरासाठी काय, परमेश्वरासाठी वेळ देणे तितकंच महत्वाचं आहे. जर आपण परमेश्वराला वेळ दिला नाही तर आपला आपण काही मालक बनणार आहोत का परमेश्वराचे? आपण नोकर म्हणून जन्माला आलो, नोकर म्हणून मरायचे आहे. आणि आपण परमेश्वराचे नोकर म्हणून आपल्याला त्याचे नतमस्तक व्हायचे आहे. एवढा माणसानं कमी कमी विसरू नये.
आईच्या भूपाता नाही निघाला, शेवटी मला मार्ग स्वीकारावा लागला. मार्ग स्वीकारला, समाधानी झालं, आनंदित आहे. पण अचानक माझ्या वडील ब्याऐंशी वर्षाच्या वयामध्ये अचानक त्याला युरिनची म्हणजे लघवी होत नव्हती, तो एक प्रॉब्लेम झाला. आता या सहा सात सहा सात महिन्याची गोष्ट आहे माझ्या वडिलाची, मी थोडीशी हकीकत सांगतोय. ब्याऐंशी वर्षाच्या वयामध्ये माझ्या वडिलाची लघवी होत नव्हती, वारंवार त्याला युरिन बॅग लावायचा. एक दिवस झाला, दुसऱ्या दिवशी अजून पुन्हा बदलावायला जायचे, जेंदावर त्रास झाला तेंदावर त्यांना बदलावाले डॉक्टरकडे न्यायच्या. या परिस्थितीमध्ये मी विचार केलो, हताश झालो, मला भगवंत असं काय करू की माझ्या वडिलासाठी काही ट्रीटमेंट आहे की नाही का. दोन तीन डॉक्टरची मी ट्रीटमेंट माझ्या वडिलासाठी केलं, पण डॉक्टर साहेब म्हणत होते की यांची वय ब्याऐंशीची आहे, यांच्या ऑपरेशन कशा पद्धतीनं करणार, होऊच शकत नाही. मग साहेब म्हणलं मग माझ्या वडील गेलं का असंच राहील का, रोजच्या रोज त्याला ट्रीटमेंटच करत राहू का? नाही म्हणलं, मला हे बरोबर मान्य नाही. त्यावेळेस मी भगवंताला योग मागितला का भगवंत असा असा काही मला सद्बुद्धी द्या की माझ्या माध्यमातून कोणता तरी एखादा डॉक्टर चांगलासा मला मिळावा, असे कोणाच्या तरी माध्यमातून माझ्यापर्यंत कोणीतरी व्यक्ती यज्ञात यावं आणि त्याला मला त्यांनी मला मार्गदर्शन करावं. या विचार या विचारापोटी मी चुपचाप आपल्या घरी बसलो होतो. माझ्याकडे आटाचकीय धंदा आहे आणि लाईनमॅनचे जो लाईनमॅन जो कामं करते ना इलेक्ट्रिकचे, ते कामं मी टोटल करतो. मी प्रायव्हेट माणूस आहे तरी पूर्ण टोटल कामं करून घेतो. लाईनमॅनला मागावी याची गरज पडत नाही. इन्सुलेटर बदलावायचा आहे, डिस्क बदलावायची आहे, काय झॅम्पर बदला, सर्व मीच करून टाकतो. मी खंब्यावर चढण्यामध्ये एक्सपर्ट आहो मी. आता पन्नास वर्षाची वय आहे, पण झट पन्नास पंधरा सोळा सतरा पोल मी ऑटोमॅटिक चढतो, मला तकलीफ नाही. म्हणून मला बीपी नाही, शुगर नाही, कोणत्या गोष्टी टेन्शन नाही, गोळी खाल्ल्याच्या मला डाग नाही. हे भगवंताची कृपा आहे, हे भगवंताची कृपा आहे. तर मी अचानक माझ्या घरी एक एस सी समाजाची एक बाई आली. ते बाई कशासाठी आली? कारण का माझ्याकडे बाबांनी जसा मानव धर्म घडवला, सेवकांना घडवला, तसा माझ्या एक अधिकार आहे का परमेश्वर माझ्या हातून काहीतरी घडावं, म्हणून मी निष्काम भावनेनं एक कावीळची औषधी आणि टाईट पॅडची औषधी मी स्वतः बनवतो आणि देतो. निष्काम भावनेनं, एक रुपयाची आशा मी करत नाही. तर अशा पद्धतीने कावीळची औषधी खायला आली माझ्याकडे एक बाई आणि ते म्हणायला बसली, म्हणे तुमच्या आजीला काय झाला? अरे म्हणला याच्या आजीचा खूप त्रास आहे जी, म्हणलं आता काय करावं काय समजून नाही राहिलं. डॉक्टरकडे गेल्या, डॉक्टर मध्ये काही ऑपरेशन होऊ शकत नाही ब्याऐंशी वर्षाच्या वयामध्ये, कसा करावा? तर म्हणते असा करा काकाजी, म्हणते माझ्याकडे तुमची फाईल जे बनलेली आहे ते माझ्याकडे देऊन टाका. कारण ते एका भंडाऱ्याला डोकरी मारे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे ते एक सिस्टर म्हणून काम करत होती. तर त्यांनी ते फाईल नेलं आणि त्या डॉक्टर साहेबांना सांगितलं, साहेब म्हणे हे आम्ही या काकाजीकडे आम्ही कावीळची औषधी खायला गेलो म्हणे, त्यांना मला वाटलं म्हणे, मला बरोबर नाही वाटलं म्हणे, तर त्यांच्या आजीला खूप त्रास आहे जी म्हणे, तर आपल्याकडे ट्रीटमेंट होईल का, ऑपरेशन होईल का? तर म्हणे ठीक आहे, प्रयत्न करू म्हणे आपण. तर मी त्यांच्याकडे ऍडमिट केलं आजीला.
आपल्या वडिलाला ऍडमिट केल्यानंतर प्रोसिजर सर्व झाली आणि ऑपरेशन थिएटरमध्ये सकाळच्या वेळेस नेलो तर त्यावेळेस आमच्याकडून लिहून घेतलं. लिहून घेतल्यानंतर बी त्यांना समाधान झालं नाही तर सुमनीवाला डॉक्टर जो असते त्यांनी सुद्धा माझ्याकडे आला आणि त्यांनी सुद्धा माझ्याकडून लिहून घेतलं. बापू म्हणते ब्याऐंशी वर्षाची वय आहे, याला एक तर इंजेक्शन सुमनीची दिला त्याला अटॅक बी येऊन सनी मरू बी शकते, कारण का वय भरपूर झाली. तरी पण मी म्हणला साहेब तुम्ही काळजी करायची गरज नाही, माझ्या वडील माझ्या असेल तर माझ्याजवळ राहील, भगवंताच्या असेल तर भगवंताजवळ जाईल, कारण का मी प्रयत्न करून राहिलो. प्रयत्नार्थी परमे परमात्मा हे साध्य करायचे आहे, म्हणून मला परमेश्वर जो घडवायचे आहे तो घडवेल, काही हरकत नाही म्हणला. म्हणे याला मला वेळ आली तर याला आयसीयू मध्ये सुद्धा टाकावं लागेल म्हणे, मला काही हरकत नाही, तुम्ही फक्त ऑपरेशन करा, बाकीची काळजी करायची गरज नाही. तर त्यावेळेस माझ्या वडिलाला ऑपरेशन साईड ऑपरेशन थिएटरमध्ये नेला, ऑपरेशन झाला, पण माझ्या वडिलाला कसल्याही प्रकारचा त्रास अजिबात झाला नाही, ना थंडी भरून आली, ना आयसीयू मध्ये नाही आला लागला, नाही काही, एकदम मस्त बस बढियापैकी बसून सनेनी आला. तर तो डॉक्टर साहेब म्हणे या ब्याऐंशी वर्षाच्या वयामध्ये मी एक पहिला पेशंट पाहून आलो म्हणे की याला कोणत्याच गोष्टीची त्रास नाही आणि व्यवस्थित ऑपरेशन बी झाला. तेव्हापासून माझ्या वडील व्यवस्थित आहे, गावात घुमते, दुकानावर बसते, काही काही कमी नाही, व्यवस्थित झालाय. मी तेवढेच मी आभार त्या परमेश्वराचे मानतो. तर असे कार्य असते, कारण मी कावीळची औषधी देतो, टायफॉइडची देतो, पण पैसा एक बी घेत नाही. माझ्या मोहदुरा या गावला कोरोनाच्या काळामध्ये एक बी पेशंट दगावलेला नाही असा पोलीस स्टेशनला नोंद आहे. माझ्या गावात कोरोना आलाच नाही आणि एकही पेशंट कोरोनानं दगावला असा झाला नाही. कारण कमी मंडईचे आयोजक होतो, दरवर्षीप्रमाणे दिवाळीला मी मोठमोठे कार्यक्रम घडवलो, वर्षावाल्याचे नाटका सुद्धा आणलं, पण माझ्या गावला परमिशन मिळाली असं बी नाही. पोलीस स्टेशनने मला परमिशन दिलं, तहसीलदारांनी परमिशन दिलं, पण कोरोनामध्ये सुद्धा आमच्या गावच्या मंडळी या जलसा खूप मोठ्या थाटामाटात झाल्या, कारण का कोरोना आमच्या गावात नाही. आणि आमच्या गावाला सरकारी कर्मचारी येणारे भरपूर आहेत, नॅशनल बँक आहे, पोस्ट ऑफिस आहे, ज्युनियर कॉलेज आहे, पीएचसी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, कर्मचारी येणारेच आहे, पण माझ्या गावले परमेश्वरानं आज येऊ दिलं नाही, एवढेच मी खूप मोठे भाग्य समजतो. तर असे कार्य बाबा जुमदेवजींना आपल्याकडे दिलं आहे, म्हणून आपल्याला चांगल्या नियमान आपल्याला कार्य करायचे आहे. महिन्यातून आपल्याला पंचवीस दिवस आपल्या कामामध्ये घाला, पण पाच दिवस कमीत कमी भगवंताच्या कार्यामध्ये घाला. मी एवढे तुम्हाला हात जोडून विनंती करतो. तुम्ही काम काम म्हणल्यानं काही होणार नाही. आपल्याला परम आपल्याला कर्म करावं लागेल, फळाची आशा करू नये. कर्म केला तर आपल्या जीवनाचा उद्धार होईल, नाहीतर आपल्याला आपला गेला गेला जन्म वाया.
काही आपल्याला मिळणार नाही. कारण का बाबाचे पहिले गुरु यादवरावजी महाराज, त्यांना मोक्ष मिळत नव्हता, बाज खाटेवरती बसून होता. एका अज्ञात व्यक्तीनं म्हणलं की महान त्यागी बाबा महान त्यागी बाबा जुमदेवजी टिमकेमध्ये राहतात, त्यांच्या जर तुमचे दर्शन जर झाले तर तुमच्या जीवनाचा उद्धार बी होऊ शकते. तर तो यादवरावजी महाराज बाबाच्या घरी आले आणि बाबांकडून विचारसरणी केला आणि बाबांनी सांगितलं की जा यादवरावजी महाराज म्हणे तुमच्या तुमच्या तुम्हाला मोक्ष मिळाला म्हणून समजून जा म्हणे. अकरा दिवसांनी त्यांना त्या यादवरावजी महाराज धापेवाडीची त्यांना देवाज्ञा झाली. कसे हो आपले बाबा, आहे का असा एखादा गुरु या जगामध्ये ज्या मार्गात नसताना सुद्धा त्याला मोक्ष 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 प्राप्ती मिळते, त्याच्या जीवनाचा उद्धार होते, आणि आपण कुठं भटकून आलो हेच आपल्याला कळत नाही. माझ्या गावले एक छोटासा उदाहरण आहे, महान त्यागी बाबा जुमदेवजी आणि मातोश्री वाराणसी आई ज्यांच्या घरी त्यानं मुक्काम केला, आज तो सेवका सेवकामध्ये कसा फरक पडला, सेवक सेवकांच्याच घात केला आणि ट्रस्ट मध्ये जाऊन तो फसला गेला. रमेश वैरागडे नावाचा सेवक आहे जो मंडळाचा उपाध्यक्ष होता, प्रभाकर वैरागडे यांचा भाऊ, तो सेवकाने सेवकाने कसा आपल्यामध्ये ओढलं आणि मंडळाची प्रतिमा सर्व असताना तो ट्रस्ट मध्ये गेला आणि त्याच्यावर कोणते दुःख आले. दुःख असे आले की तो सहा महिने चांगला राहिला, त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागे एवढे दुःख आले का त्याच्याकडे सहा म्हशी होत्या एक एक लाखाच्या किमतीच्या, त्याच्यातल्या चारही म्हशी मरण पावल्या. तो भटकू राहिला, भटकू लागला इकडे तिकडे, याच्याकडे त्याच्याकडे, वैराडे गुरुजीकडे गेला, योगेश तुरस्करकडे गेला. तो स्वतःला हुशार जास्त समजते. त्या दिवशी माझ्या गावले ज्याला कॅलर पकडून खिचायचा या पारणीमध्ये होता आम्ही, पण आम्ही सेवकाला सांभाळला. मला एखादा मूर्ख झाला असेल तर होऊ द्या, आपल्याला त्याच्यासारखा मूर्ख व्हायचा नाही, बोलू द्या त्यांना जे काही बोलायचे आहे ते. या परिस्थितीमध्ये आमच्या इकडे चालू आहे. तर काय झाला, तो नंतर वैराडे गुरुजीकडे आपल्या भावाकडे गेला आणि आपल्या भावाला सांगितलं, भाऊ म्हणे आता मी काय करू, दोन म्हशी माझ्या बिमार आहे, ते बी लाख रुपयाच्या म्हशी आहेत म्हणे, चारही नाही का सहा डॉक्टर झाले म्हणे त्या म्हशीला, सलाईन लावत येतात, इंजेक्शन देतात, पण म्हस उठून उभी होत नाही, चारा सुद्धा खात नाही, आता कसा करू. त्यावेळेस वैरागडे गुरुजीने आपल्या भावाला माझ्याकडे पाठवला, माझ्याकडे पाठवलं. दहा वाजे रात्री दहा वाजे माझ्याकडे आला आणि सांगायला लागला, म्हणे भाऊ म्हणे माझ्या हाताने चूक झाली म्हणे, मी मंडळाचे नियम सोडलो आणि मी भलत्या ठिकाणी मी एका सेवकांना सांगितलं, त्याच्यामुळे मी त्याच्यात फसलो म्हणे. मी मी काय करू फसला असतं तर तुझे विचार आहेत, मला काय करायचे आहे. नाही म्हणे मला तुम्ही आपल्या आपल्यामध्ये घे म्हणे. म्हणलं तुम्हाला असं कसं बुवा माझ्यामध्ये घे कसं काय म्हणता, मला विचार पक्का आहे का नाही आहे, पहिले परिवाराला विचार करा आणि परिवाराला घेऊन या. त्यावेळेस ते परिवाराला घेऊन आले. त्याचा मुलगा पवन एक इंडियन आर्मीमध्ये ते कामठीला कर्मचारी म्हणून ड्युटीवर आहेत, त्यांचा सुद्धा फोन आला, काकाजी म्हणे माझे दाजी आले आहेत, तर त्यांना म्हणे तुम्ही शब्द देऊन टाका म्हणे, खूप घरी त्रास आहे म्हणे. तर त्यांना म्हणलं ठीक आहे, काही हरकत नाही, शब्द देत आहात तर काही हरकत नाही. त्यांना तीन दिवसाचे कार्य दिलं आणि तीन दिवसाचे कार्य दिलं असताना पहिल्या दिवसाची ज्योत लागली आणि ज्योत लागली त्यांना सांगितलं म्हशीसाठी सुद्धा तीर्थ ठेवजो, जो तुम्ही बनवाल त्या तीर्थातला थोडासा वाचून म्हशीसाठी ठेवजो आणि म्हशीला लावून देजो, परमेश्वर घडवणार आहे तो घडवेल. जेव्हा त्यानं विनंती केलं आणि म्हशी जवळ जाऊन पाहते तर म्हस चारा खाताना दिसली त्याला उभी. जे म्हस बिमार होती, सहा डॉक्टर तिला लागत होते, तर तो विनंती इकडे केला आणि तीर्थ घेऊन म्हशीकडे जाते तर म्हस चारा खाताना दिसली उभी होऊन. कसा परमेश्वर होते चमत्कार. म्हणून माणसाने कोणाच्या भूलथाप्यामध्ये जाऊन पडू नये. मंडळाचे कार्य चांगले आहेत, मंडळासोबत चिकटून राहा. आदरणीय अध्यक्ष साहेब दहा वर्षाच्या काळामध्ये इतका झपाट्याने त्यांनी काम केलं आहे का खरोखरच कौतुक करण्यालायक गोष्ट आहे. कारण की मदनकर साहेब ज्यावेळेस डायरेक्टर बॉडीमध्ये अध्यक्ष बनले तेव्हापासून आमच्यासारख्या सेवकांना सुद्धा आम्हाला मान मिळाला या स्टेजवर यायचा, नाही तर आम्हाला तर खालीच जाऊन बसावं लागत होता. यदि मंडळाचे डायरेक्टर कोणी असले तेच बसवत होते, बाकीच्याला काही देणं नाही ना घेणं नाही. पण मी मान्य करेन, मी त्यांचे आभार मानीन मी मदनकर साहेबाचे का त्यांनी मार्गदर्शकाला सुद्धा एक स्थान दिला. हे मी एक भाग्य समजीन आमच्या या मार्गदर्शक सर्वांचे. नाही अशी परिस्थिती पहिले नव्हती. आणि अजून नव्यानं जे नियमा नियमावली बनत आहे का ज्या त्यांच्या माध्यमातून जे काही विचारसरणी बनते ते फक्त आपल्याला स्वीकारणे आहे. वाईट असेल तर तुम्ही अवश्य तुम्ही त्यांच्या तुझ्यावर त्यांना सांगा की नाही साहेब तुम्ही कुठं तरी चुकत आहात, ते स्वीकारतील ते तुमच्या चुकाला. जर नसेल चुकत तर विनाकामाना बदनामी करायची गरज नाही. माझ्या तरी माहितीप्रमाणे दहा वर्षाच्या काळामध्ये अध्यक्ष साहेब खूप प्रगती करत आहेत आणि त्यांच्या आणि त्यांच्यासारख्याला सपोर्ट द्यायला पाहिजे, त्यांच्यासारख्या सपोर्ट द्यायला पाहिजे. आजपर्यंत अध्यक्ष झाले कितीतरी झाले. रमेशराव तुपरीकरला आम्ही अध्यक्ष बनवला, वरता हात उंच करून आम्ही त्यांना बहुमताने निवडून दिला, पण तो त्याने बी काहीच नाही केलं, दोन वर्षामध्ये खेळ खतम केला त्यांना. म्हणून आदरणीय राजूजी मदनकर साहेब यांच्या कार्यप्रणाली खूप झपाट्याची आहे, चांगली आहे. तरी पण मी आजच्या कार्यक्रमाप्रसंगी मी आपणास विनंती करतो की मंडळाचे वेळोवेळी निघणारे आदेश आहेत त्या आदेशाचे प्रत्येकाने पालन करावा. मी सुद्धा करीन. एवढे बोलून मी इथंच माझ्या दोन शब्दाला समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.